अयोध्या राम मंदिराकडे तुम्ही कुठल्या नजरेने बघता?
अयोध्या राम मंदिराकडे हम्म
म्हणजे आत्ताच्या जनरेशनच्या इंटेन्शननी बघता की जो पूर्वाधीत त्याचा जो काय आहे, सत्य आहे, कुठल्या अँगलनी बघता?
हम्म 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 हां हां मी याच्याकडे तीन अँगलने बघते. जसा तुम्ही एक अँगल सांगितला की आत्ताची जनरेशन आहे त्यांच्यासाठी हा मुद्दा एवढा महत्त्वाचा नाही आहे, because त्यांची आयुष्य चाललेली आहेत, ठीक आहे, नोकरी चाललेली आहे, लग्न होत आहेत, मुलं होत आहेत. आम्हाला काय, आम्ही जॉबवरून येतो, संध्याकाळी गार्डनमध्ये फिरायला जातो, इथे आमचं आयुष्य संपतं, आम्ही खुश आहोत. जुनी लोकं आहेत की ज्यांनी तो मुद्दा उचलला आणि ते प्रेझेंट केलं. तो मुद्दा उचलण्यामागे तो तिसरा मुद्दा मला मेन फोकस करायचा आहे, तो म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा आहे की हिंदुत्वाला रिप्रेझेंट करणारे प्रभू श्रीराम आहेत. कारण आपला मंत्र, दोन मंत्र आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत जे खूप म्हणतात ना ब्री बीज मंत्र आहेत की जे नॉर्मली सगळेजण वापरतात, श्रीराम जयराम जय जयराम, आणि दुसरा आहे वारकरी संप्रदायाचा रामकृष्ण हरी, जो सगळीकडे बोलला जातो. राम हा आत्मा आहे हिंदुत्वाचा, राम हा आत्मा आहे. जी आयडियल फिगर आपण हिंदुत्वाची ठेवले त्याचा प्रतिमा म्हणजे राम आहे. आणि त्याचं मंदिर जे आधीच्या जागी होतं, जे मुघलशाहीमध्ये, जे अनेक पातशाह्या, निजामशाही, कुतुबशाही या पातशाहींमध्ये जे पडलं गेलं, तर त्याच्यामध्ये अँगल असा येतो की आपली स्वतःची भूमी आहे ही, ही हिंदुत्वाची भूमी आहे, हिंदू हिंदू भूमी आहे. सो मला असं वाटतं की हिंदुत्वाची फिलिंग स्ट्रॉंग करण्यासाठी, युवकांच्या मनामध्ये ती फिलिंग जागृत करण्यासाठी मंदिर असणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून, या प्रश्नाच्या माध्यमातून मी असा सब पॉईंट कनेक्ट करेन की जी युवा पिढी आहे त्यांनी सुद्धा स्वतःकडे असं नाही म्हणलं पाहिजे की Hinduism is something like backward thought, what is this Hinduism and all, असा विचार न करता त्यांनी स्वतःला प्राऊडली हिंदू रिप्रेझेंट केलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी समजून घेतलं पाहिजे what actually Hinduism is, what actually Hindu means, एक हिंदू असणं त्याचा खरा अर्थ काय होतो ते त्यांनी समजून घेतलं पाहिजे, ना की त्यांनी कॅटेगराईज केलं पाहिजे. Don't be judgemental की हे वाईट आहे, हे चांगलं आहे, असं म्हणा की तुम्हाला माहीत नाही आहे. सो माहीत नाही आहे तर ते माहीत करून घ्या, त्याला शिक्का लावून बाजूला सरकवू नका. तुमचं आयुष्य थांबणार नाही आहे, पण what about next पिढी, पुढच्या पिढीचं काय? आपलं झालं, निभावलं. आणि कोण म्हणतं की आक्रमण फक्त तेव्हाच येत होती, आधी पोर्तुगीज आले, डच आले, फ्रेंच आले, मग पातशाह्या आल्या, मग इंग्रज आले, असं कोण म्हणतं? इथून पुढचं आक्रमण बघा ना, हे सोशल मीडियाचं आक्रमण आहे, हे बौद्धिक आक्रमण आहे. या बौद्धिक आक्रमणातून तुम्ही तुमच्या मुलांना वाचवणार कसे आहात? हातामध्ये चोवीस तास मोबाईल बाळगणं हे काय आहे? आक्रमणच आहे ना. मोबाईल वाईट नाहीये, तंत्रज्ञान वाईट नाहीये, पण तो चोवीस तास काही प्लॅटफॉर्मसाठी, उदाहरणार्थ टिकटॉक असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, त्याचा वाईट कंटेंट कन्झ्युम करण्यासाठी वापरणं हे चुकीचं आहे. तेव्हा तुम्हाला हिंदुइझमची गरज आहे. तिथे तुमचं हिंदुइझम प्ले करणार आहे आणि Hinduism will only help you out to get that दृष्टी. ती दृष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला हिंदुइझमच मदत करणार आहे. मी च हा शब्द वापरते कारण there is no any other way out than this. तुम्हाला कुठलाच मार्ग नाही. तुम्ही म्हणू शकता खोलीमध्ये मी दहा ट्यूब लाईट लाईन लावेन आणि प्रकाश करेन, मी हॅलोजन लावेन आणखीन प्रकाश वाढवेन, मी दहा हॅलोजन लावून प्रकाश वाढेन, पण अरे बाबा सूर्याच्या पुढे कोणालाच पर्याय नाहीये. सो हिंदुइझम, संत विचार, वेद, उपनिषद, पुराण ही सगळी सूर्यासारखी आहेत. तुम्ही नाही मानली तर नुकसान तुमचं आहे. तुमची पिढी होऊन जाईल, भागून जाईल तुमचं, पुढचे काही तीस चाळीस वर्ष जगाल, पण तुमची नेक्स्ट पिढी, तुमच्या मुलांचं काय? त्यासाठी तुम्हाला हे एक्सेप्ट केलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत बिंबवलं पाहिजे. केव्हा बिंबवणार? जेव्हा तुम्ही ते फॉलो करणार.